तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या BailGada Premi चॅनलवर. तर मी आज सकाळ सकाळ चाललो होतो राजाला घेऊन पोहणीला. तर बघू शकता मित्रांनो, राजा किती फ्री आहे. तर धरला रोड आणि निघलो सरळ. टाइम झालता जरा, तर बोललो जाऊ दे पटापट. निघलो पटापट, तेवढाच आपला राजा काही चालीला ऐकतच नव्हता. तर बघू शकता मित्रांनो, चाललोय आता तल्यावरती पोहणी पाडायला. तर बघू शकता मित्रांनो, आपला राजा किती मस्ती करतोय. तर आता निघलोय शेताच्या बांधा बांधानी. बघू शकता किती गवत आहे. तर मित्रांनो, आपल्या राजाची चाल कशी वाटली ही लवकरच कमेंट करून सांगा. तर आता राजाने केला पावंडा चालू, तर मला नेला वडीत. तर बघू शकता मित्रांनो, कसा मस्ती करतोय राजा. तर मित्रांनो बघू शकता, आलोय आता तल्यावरती. बघू शकता तलाव आमचा. मित्रांनो, राजाचा काय तल्यात जायचा मूडच नव्हता. मग काय राजाचा मूड असो नसो टाकला तल्यात, गेला सरळ. मित्रांनो बघू शकता आपला राजा कसा पोहतोय तळ्यामध्ये एकदम. तर मित्रांनो, आपला राजा तळ्यामध्ये कसा पोहतोय हे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपल्या राजाला 2 वेळा पोहणी टाकायची होती. तर दुसरा टाईमला आपला राजा काही सरळ येतच नव्हता, तर मी उतरलो स्वतः. आता झाली पोहणी टाकून आणि चाललो घराकडं. बघा ही फिटनेस कशी वाटते. तर मित्रांनो बघू शकता आपल्या राजाचा पावंडा आणि पोहणी टाकून आणल्याच्या नंतरची फिटनेस. तर गाईज बघू शकता आता गोठ्यावरती पोचतोयच. तरी फायनली आपला राजा गोठ्यावरती आलाय. तर बघू शकता मित्रांनो, गोठ्यात आल्यावर राजाची दहशत. तर मित्रांनो, आपण आता आपल्या राजाला खायला टाकलंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.